राज्याच्या अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळत असून या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर आता 1 जुलैपासून हे अर्ज भरण्यासाठी महिलांनी सर्वत्र मोठी गर्दी केली असून शिर्डीचे तलाठी कार्यालय देखील हाऊसफुल झाल्याचं चित्र आहे. लाडली बहीण योजनेला महाराष्ट्रातील महिलांनी मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. यासाठीच शिर्डीत सुद्धा महिलांची मोठी गर्दी होत आहे. कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्यामुळे महिलांना कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी मोठी धावपळ करावी लागत आहे. पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. राज्यात लाडली बहीण योजनेची अंमलबजावणी कालपासून सुरुवात झाली. अशातच महिलांनी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी शिर्डीच्या तलाठी कार्यालयात मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय घरात कोणी इन्कम टॅक्स भरत असेल, कुटुंबातली कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल, कोणी निवृत्ती वेतन घेत असेल, कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती व्यक्ती अपात्र ठरेल. ट्रॅक्टर सोडून घरात जर चारचाकी असेल तरीही ती व्यक्ती अपात्र समजली जाईल. शिवाय ज्या कुटुंबातली व्यक्ती आजी माजी आमदार खासदार असेल ती व्यक्तीसुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. ज्या पात्र महिला आहेत त्यांना हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात करता येईल. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रातून जाऊन अर्ज करता येईल. अर्ज करणारी व्यक्ती ही महाराष्ट्राची रहिवासी असणं गरजेची आहे. शिवाय त्याला अर्जासोबत आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो अवश्य लागणार आहेत. त्याचबरोबर योजनेच्या अटी शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्रही द्यावं लागणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य असून अर्ज करताना त्या महिलेनं प्रत्यक्ष हजर राहणे गरजेचे आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.